आभाळाची नित नवलाई मातीमध्ये उगवून येते. जगण्यामधले नाते अवखळ श्वासासंगे तरंग होते. अंगणातली ऊन सावली पसरत जाते आयुष्यावर नव्या कोवळ्या पानांसाठी झाडामध्ये हिरवी थरथर दारावरती दिवस उभा अंधाराचा उपसून गाळ सावरताना कधी ढळताना पदरामध्ये आलं आभाळ, पदरामध्ये आलं आभाळ.
ये सीमा बेटा, ये ये. काय का आज इकडे कुठे झोपली नाहीस?
हो, आता झोपणारच आहे.
बाबा, पूर्वीसारखा विचारा ना, ब्रश केलंस का, बाप्पाला नमस्कार केलास का?
हम्म. अरे तेव्हा तुम्ही लहान होतात म्हणून आठवण करून द्यायला लागायची, पण आता तुम्ही मोठे झालात. ताई तर काय आता डॉक्टर होणार आहे, तू इंजिनियर होणार आहे, आणि सीमा तर काय मला सगळ्या संघाने मोठी झालेली दिसते.
असं हो का म्हणता बाबा?
अगं असं नको म्हणू तर काय म्हणू? बोल बेटा, काय म्हणत होतीस?
आई म्हणाली की टूरचा चेक बाबांकडून घे म्हणून.
अगं तो चेक मी नानांकडे दिलाय.
This is not fair बाबा. आई म्हणाली की बाबांकडून घे, तुम्ही म्हणता की नानांकडून घे.
एवढं चिडायला काय झालं तुला? नाना, आई आणि मी एकाच घरात राहतो ना, वेगवेगळ्या पत्त्यांवर नाही ना राहत.
आई म्हणाली ते बरोबरच आहे, चेक मीच तुला देणार होतो, पण सकाळी मी ऑफिसला जायला निघालो तेव्हा तू झोपलेली होतीस, म्हणून मग नानांकडे चेक दिला आणि ऑफिसला गेलो.
पण आता नाना झोपले असणार ना?
वाटलंच मला.
त्याच्यात काय, नाना झोपले असतील तर आजच्या ऐवजी उद्या सकाळी घे ना.
ते तू सांगू नकोस, तेवढं कळतं मला.
हो, पण तुझ्या वागण्यावरनं कळत नाहीये की तुला एवढं कळतंय.
काय झालं?
छान, म्हणजे आता तेही विचारतेस तू. मला सांग, तू आपणहून कधी आईला काही विचारतेस?
काय विचारायचं?
चला आता म्हणजे ते सुद्धा मीच तुला सांगायला हवं. अगं आईला काही मदत हवी का विचारतेस कधी? स्वयंपाकामध्ये मदत करू का? तुझ्या केसाला मालिश म्हणजे केस विंचरायला मदत करू का? चहा सुद्धा आयता ओतून लागतो तुला. शेंडेफळ आहेस मान्य आहे मला, पण तू आता मोठी कधी होणार आहेस?
बाबा तुम्ही असं बोलत जाऊ नका.
बाबा, सीमा ना आता खरंच मोठी झाली, तिला आमच्यासमोर हे असं बोलणं योग्य नाही.
अरे तिचा खरं तर कानच पकडणार होतो.
ओ ओके ओके, डोकं शांत ठेवा. एवढा मसाज केला ना मी तुमचा, उगाच ते डोकं तापवू नका. आता शांतपणे झोपा आराम.
येस, आज मला शांतपणे झोप लागेल.
माग मसाजच केला तसा थांब, तो आईने शिकवलंय मला.
ही आई आई कुठे जरा बघ रे.
आलोच.
आणि तू परत ये, हा, नाही तर तू गायब होशील आणि आईला इकडे पाठवून देशील.
काही बोलायचं का?
अरे एक पत्त्याचा डाव टाकला असता.
मी आईला बोलवतो, पण तो तुमचा पत्त्यांचा डाव नको.
हम्म.
अहो वाजले किती बघा, मला उद्या सकाळी आजोबांबरोबर मॉर्निंग वॉकला जायचं.
ए, ए, ए तू आणि नाना सकाळी किती वाजता फिरायला जाता?
सव्वा पाचला येणार तुम्ही?
सव्वा पाचला.
तुम्ही झोपा, आराम करा.
येस. आम्हाला तीन मुली. आम्ही दोघांनी तिन्ही मुलीच म्हणून नाक मुरडलं नाही किंवा मुलगा नाही याचं दुःखही करत बसलो नाही. तशी गरजच नव्हती. आमच्या तीनही मुलींनी या घराला कायम आनंद आणि आनंदच मिळवून दिला. पण सारंग मोठा झाला आणि मुलाला वाढवण्यातली गंमत कळली. मुलगा मोठा होतो म्हणजे आपली अपूर्ण गोष्ट पुढे नेतो असं मला वाटतं. याआधी सारंगची मी कितीदा समजूत काढली असेन, त्याला समजावलं असेन, पण त्यानं आत्ता मला समजून घेताना दाखवलेला समजूतदारपणा बाबा, तुमच्या बिझनेसमध्ये मी तुमच्याबरोबर उभा राहीन म्हणाला. सीमाला या फिलिंग कधी कळणारच नाहीत का? परमेश्वरा, रंगाचे आईबाप अपघातात गेले याचं दुःख करू की रंगासारखा मुलगा माझ्या पदरात आला याचा आनंद व्यक्त करू? खरंच परमेश्वरा, तुझा खेळ न्यारा आहे.
पदरामध्ये आलं आभाळ.
समाभास रविपुत्र यमाग्रजम छाया सांगू तंतन नमामि शनैश्चरम् समाभास.
नाना,
नाना, नाना, नाना,
हम्म बोल ग.
काही नाही, दूध ठेवलंय.
तुला नाही ग, तुझ्या मुलीला माझ्याशी बोलायचंय. बोल.
नाना, बाबा म्हणाले चेक तुमच्याकडे ठेवलाय,
हो ठेवलं.
मग द्या ना.
नाही, चेक देणार मी तुला, पण त्याआधी तुला माझ्या काही प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील.
म्हणजे उत्तरांच्या मोबदल्यात चेक असं तर नाही ना?
तसं समज.
नाना, मी जाऊ? अहो, कामं पडली आहेत माझी.
सुनबाई, तुला सवाल जवाब ऐकायचा नसेल तर जा.
आता सवाल जवाब कसले?
आता मी विचारीन ते सवालच असतील ना?
विचारा काय विचारायचंय ते.
सीमा, मला सांग, तुझ्या टूरचा एकूण खर्च किती?
अकरा हजार चारशे आणि बरोबर नाही ते,
नाही, त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा मिळतील, पण सगळ्यांनी आणले म्हणून शोकेसमध्ये ठेवायला ताजमहालचे प्रतिकृती आणायच्या नाहीत, समजलं?
नाना, महत्वाचं काय ते बोला, पण बोलण्याआधी दूध प्या. आणि तू ग, हे बघ, नानांच्या डोक्यावर बसल्यासारखे बसू नकोस. तुला चेकच हवाय ना, देतील ते.
पण मला आत्ताच हवाय.
डोंट वरी, मी लगेच देणार आहे. पण मला सांग, तुझ्या वर्गात एकूण मुलं किती
एकशे साठच्या वर असतील.
आणि त्यापैकी टूरला जाण्यासाठी किती जणांनी पैसे भरले? I mean किती जणांनी नावं दिली आहेत?
वीस बावीस जणांनी नावं दिली आहेत.
सगळ्यांनी पैसे भरले?
ते असतील.
अच्छा, म्हणजे एकशे साठ पैकी फक्त वीस बावीस जणांनीच पैसे भरलेले. म्हणजे ही टूर अभ्यासाच्या दृष्टीने तितकी महत्वाची नाहीये.
असं काही नाहीये, आवश्यक असतात म्हणूनच अशा टूर्स आखल्या जातात.
कॉमन सेन्स वापरून सांग.
काहींना घरून परवडत नाही.
म्हणजे अशीही काही मुलं आहेत की परवडत नाहीत म्हणून ती टूरला येणार नाही.
असेलही,
म्हणजे तुझ्या बाबतीत जर काही जगावेगळं घडलं नसतं तर तूही टूरला गेली नसतीस.
तरी पण मला जायचंच होतं.
म्हणजे हा तुझा हट्ट होता.
तसं समजा हवं तर.
बघ, आम्ही तुझा हट्ट समजतो, समजून घ्यायचा प्रयत्नही करतो, हट्ट करण्याचा तुझा अधिकारही मान्य करतो. पण मला सांग, घरची आर्थिक परिस्थिती, आई बापांची कोंडी याचा कधी तू विचार केलायस का?
जाऊ दे नाना, कशाला नको ते बोलताय.
बाई, तू मध्ये बोलू नकोस. आज हे बोलून दाखवायची वेळ आली आहे. अगं, जो समजूतदारपणे हिला समजवायला केला त्यालाच हिने दुखावलं. काय खोटं बोलतोय मी? बाबांना बिझनेसमध्ये काही प्रॉब्लेम झालाय म्हणून रंगा हिला म्हणाला की तू आता बाबांना काही बोलू नकोस, तर उलट उलट बाबांच्या प्रॉब्लेमकडे दुर्लक्ष करून हिने त्यालाच उपरा ठरवलं. सांग, आईला सांग, काय बोललीस रंगाला?
आणि काय ग, असं काय समंजसपणा दाखवलास तू? सांग ना, आतापर्यंत काय समंजसपणा दाखवलास? अशी काय कुचंबणा झाली तुझी की त्याचं सगळं खापर तू सारंगवर फोडून मोकळी झालीस? बोल ना.
घे.
Thank you नाना.
पाहिलं नाना,
सीमा आत्ता तिच्या दृष्टीने बरोबर वागत असेल, पण योग्य काय आणि अयोग्य काय हे तिचं तिला समजेल.
समजेल तो सुदीन म्हणायचा आपण.
तो लवकर यावा हीच त्या परमेश्वराकडे प्रार्थना आहे.
अरे काय झालं?
बोलूच नका माझ्याशी.
अरे
इतर मेहुण्याचे बघा कोण लाड होतात आणि इकडे बघा, माझ्याकडे बघा, माझ्याकडे.
आता कुठे बघू?
आमचे सर सांगतात बोलणारा जो माणूस आहे ना त्याच्याकडे बघायचं, सुषुप्तीपर्यंत नजर भेदत भेदत पुढे जायचं.
काय? हम्म. हा
म्हणून सांगते माझ्या डोळ्यात बघा.
दुर्गे दुर्गे, अगं मेन विषय साईडला राहतोय. तू माझ्यावरती का संतापलेस, का वैतागलेस तू माझ्यावरती?
का वैतागले, का वैतागले?
अ?
ते मी नाही, हे मला तर सांगेल तुम्हाला.
अरे बापरे, म्हणजे तिला जाऊन तू सांगणार म्हणजे सुनावणीशिवाय शिक्षा? अरे मी काय गुन्हा केलाय?
आ
मी काय गुन्हा केलाय?
गुन्हा गुन्हा नाही, अपराध केलाय तुम्ही, अपराध, क्षम्य अपराध.
अपराध? अरे बापरे, मी काय केलंय?
लय काय केलंय भाऊजी?
काय? अरे बापरे,
मी मसाला डोसा खात असताना तुम्ही मला परावृत्त केलं, माझी ऑर्डर कॅन्सल केली तुम्ही भाऊजी.
हा हा, अरे दुर्गे दुर्गे, तू पाचवा मसाला डोसाला संपवलास तेव्हा सहावा आला तेव्हा मी त्याला अडवलं, तेव्हा तू तिसऱ्यांदा फालुदा खात होतीस.
मग काय झालं?
मग काय झालं काय?
आमच्या सरांनीच सांगितलंय.
आता काय सांगितलं तुझ्या दिव्य सरांनी?
बाई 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 ग बाई.
माझी आई थांब. काय?
भाऊजी आठवलं ना तरी अंगावर असा काटा येतो.
हा हा, अरे बापरे, निवडुंगासारखा की बाबळीसारखा?
विन्नत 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 नका करू. तुम्हाला माहितीये का, काही वर्षांनी आपल्या पृथ्वी तलावर प्रचंड भयंकर असं काहीतरी होणार आहे.
काय आलं? हा हा, काय भूकंप वगैरे होणार आहे की काय?
कंप, पूर, दुष्काळ परवडले अशी परिस्थिती येणार आहे.
अरे बापरे,
म्हणून त्यांनी सांगितलंय आत्ताच काय पाहिजे तेवढं खाऊन घ्या, नंतर मग काही दिवसांनी झाडाचा पाला खाऊन दिवस कंठावे लागतील. झाडाचा पाला संपल्यावर वाळलेल्या कुठे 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 खावे लागतील माहिती तुम्हाला.
अरे बापरे, हे काय बोलतेस काय तू? हे
म्हणून तर मी हेमलताला सांगितलं, बाई ग पुरणपोळीचा बेत आख म्हणून. हो, नाही खायला मिळालं नंतर तर काय करायचं? आणि इथून पुढे गेलं ना की मला उसाचा रस प्यायचा आहे. आणि स्पष्ट शब्दात सांगायचं झालं तर मला उसाचा रस ढोसायचा आहे.
ढोसणार म्हणजे किती ग्लास ढोसणार?
ते ऊस पाहिल्यावर ठरवेन.
अगं पण पण हे सगळं कशासाठी?
ऊसासाठी
ऊस.
जे पोटासाठी.
हा,
आमच्या सरांनी सांगितलंय एक हजार पाच वर्षांनी या पृथ्वी तलावर अतिशय दारू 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 दारुण अवस्था येणार आहे.
अरे बापरे, एवढी दारू? अरे कधी कधी म्हणालीस?
हो, एक हजार पाच वर्षांनी.
अच्छा, म्हणून तू आत्तापासूनच हादरायला लागलीस की काय?
हो, मग काय करणार? एक हजार पाच वर्ष जायला असा कितीसा वेळ लागणार आहे?
आ,
बघितलं ना दिवस किती पटापट वेगाने जातात ते.
अरे हे अंतर्धान पावली की काय?
भाऊजी चला.
अरे
पदरामधे आलं आभाळ.
कशाळकर नमस्कार.
नमस्कार.
हो बसा ना तुम्ही.
आपण बसा ना.
नाही मी बसतो, तुम्ही बसा बसा. कशाळकर तुम्ही आज आमच्या घरी कसे?
माफ करा, म्हणजे माझं काही चुकलं का?
छे छे, चुकलं काहीच नाही. प्लीज गैरसमज करून घेऊ नका. अहो मी तुम्हाला अशासाठी विचारलं, आम्ही कुठे राहतो, तुम्ही कुठे राहता, म्हणजे आमच्या घरी यायची तुम्ही केवढी यातायात केलीत.
अहो काम पण तसं महत्वाचंच आहे.
बोला,
काम तुमचंच आहे, पण मी आपला उगाच घाई करतोय. म्हणजे माझा त्यात काही स्वार्थ नाहीये.
अगदी निसंकोच बोला बोला.
त्याचं काय आहे, पाटीलवाडीच्या गोडाऊनबद्दल तुम्ही अजून काही निर्णय घेतलेला दिसत नाहीये. माझं ऐका, ते गोडाऊनची जागा तुम्ही लवकर ऍडव्हान्स देऊन बुक करून टाका. अहो तिथल्या जागेचे रेट भराभर वाढतायत आणि तुम्ही अजून त्यांना कॉन्टॅक्टच केलेला नाहीये.
आणि अजून एखादा आठवडा तरी मी काही त्यांना कॉन्टॅक्ट करेन असं नाही मला वाटत.
का?
आता मी तुम्हाला सांगितलं तर तुम्ही कदाचित हसाल. माझ्या बायकोने मला एक आठवडा थांबायला सांगितलंय.
Are you serious?
हो, म्हणजे जयश्री माझी बायको, तिचंच असं म्हणणं आहे की किमान एक आठवडा तरी मी पाटीलवाडीच्या जागेसाठी ॲडव्हान्स भरू नये.
आणि तुम्ही ऐकलं
हो, म्हणजे मी कधी कधी बायकोचं ऐकतो.
नाही? म्हणजे त्याबद्दल मला काहीच बोलायचं नाहीये, पण मार्केटचा एक अंदाज मी तुम्हाला सांगितला. उद्या आयत्या वेळेस काही घोळ व्हायला नको म्हणून मुद्दाम मी इथे आलो. बरं, पाटीलवाडीत जर तुम्हाला इंटरेस्ट नसेल तर इराणीवाडीतही गोडाऊन आहेतच.
मी त्याचा नक्की विचार करेन, पण त्यापूर्वी मी तुम्हाला एक विचारतो. कशाळकर, तुम्ही चहा घेणार का कॉफी घेणार?
नाही नाही, खरंच काही नको.
अहो असं काय करताय? पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही आज पहिल्यांदा माझ्या घरी आलात. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही माझ्या कामासाठी माझ्या घरी आलात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्यासाठी तुम्ही केवढी यातायात केलीत.
बरं, तुमचा आग्रहच असेल तर थोडा चहा घेईन मी.
हा, मी आत्ता सांगून येतो हा चहा.
म्हणजे वहिनींना परत उगाच त्रास.
हे पहा, आमच्या घरी आलेल्या पाहुण्याचं स्वागत करण्यामध्ये आमच्या घरच्यांना कुणाला कधीही त्रास होत नाही. मी चहाचं सांगून आलो, तुम्ही अगदी आरामात बसा. हा, आलोच मी. हा.
हा हो, मीच बोलतोय, मोकाशींच्या घरूनच बोलतोय. हो बघा, आधी माझं ऐका. मला वाटतं त्यांना पाटीलवाडीच्या गोडाऊनमध्ये बिलकुल इंटरेस्ट नाहीये आणि मी तसा त्यांना फोर्सही करू शकत नाही. त्यामुळे कमिशनचं राहू दे राहू दे म्हणजे मला तरी तशी अपेक्षा नाहीये त्यांच्याकडून, आणि तुम्हाला असेल तर तुम्ही अवश्य प्रयत्न करा. हो हे बघा, तुम्ही पाठवलेला माणूस म्हणून मी इथे आलेलो नाहीये हे आधी लक्षात ठेवा. मी फोन ठेवतो. मला समजतंय लाखोंच्या घरात व्यवहार गेला असता, मला मान्य आहे, पण मला तसा प्रयत्न करायचा नाही, कळलं?
आत्ता चहा येतोय.
काही घाई नाहीये. बरं, एक विचारू तुम्हाला?
हो, अगदी निसंकोच विचारा.
नाही म्हणजे या महिन्याच्या अखेरीपर्यंत तुम्हाला तुमचं गोडाऊन खाली करावं लागणार आणि तुमचं प्रोडक्शन तर सुरूच आहे.
आणि ते प्रोडक्शन सुरूच राहणार ना?
देवाच्या कृपेने ते सुरूच राहू दे, त्याबद्दल काहीही शंका नाही. माझी शंका जरा वेगळीच आहे. नाही म्हणजे उद्या अचानक जर तुम्हाला गोडाऊन खाली करावं लागलं तर तुम्ही सगळा माल ठेवणार कुठे?